जगात भारी दाजींची स्वारी. जो जिजाजी बोलेंगे वो मैं करूंगा. काय तो रुबाब, काय ते छाप. घरात सुरू होते लगबग, जावाई बापू येणारे बघ. असे घर आहे ना मला खूप क्वचित बघायला मिळतात. आवरून सावरून एकदम सगळे कसे व्यवस्थित ठेवलेले. कारण काय तर Daji येणार आहे. काय तो जगात भारी तर मस्त गोड स्वयंपाक. आंब्याच्या दिवसात पुरणपोळी आणि आंब्याचा रस. काय तो दुग्ध शर्करा योग. ताईपेक्षा दाजींचाच मान मोठाच की, काय पटतंय ना? अहो माझी Daji पण तशीच आहेत. सगळ्यांसाठी जरी ते जावई असले ना तरी ते माझ्यासाठी खूप छान मित्र, गाईड, नेहमी मला निर्मळ मनाने चांगला सल्ला देणारे आणि खरंच माझ्यावर खरं प्रेम करणारे माझे Daji. दाजींचा रंग कुठला माहिती आहे? अगदी त्यांच्या रुबाबाला शोभेल असा भगवा रंग. अगदी सीतेचे राम म्हणजे माझे Daji. मग कुठे फिरायला जायचे असो किंवा ताईसाठी काहीतरी भेटवस्तू आणायची असो, पहिला फोन आपल्याला येतो, काय रे काय घेऊ? सल्ला देतात आणि घेतात पण. असं नाही की त्यांना काही माहिती नसतं, पण त्यांना सगळ्यात भारी आणि बायकोला आवडेल असं काहीतरी एकदम वेगळंच काहीतरी करायचं असतं. बायकोला जीव लावणारे कमी हो. काय तुम्हीही लावतात ना बायकोला जीव? दुसऱ्यांच्या नाही हो, तुमच्या.